नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, महावितरण विभागामध्ये एकूण 6222 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे, जसं की विद्युत सहाय्यक, लेखापाल, तर पदवीधर अभियंता यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर या जाहिरातीचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण विद्युत सहाय्यक या पदाची माहिती पाहिलेली होती. याच्या एकूण 5347 जागा होत्या. ठीक आहे, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण यामध्ये निघालेल्या उर्वरित पदांची माहिती पाहणार आहोत.
तर नंतरची पोस्ट आहे ज्युनियर असिस्टंट, याच्या एकूण 468 जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. सर्वच कास्टच्या जागा या ठिकाणी आहे. तर याची वयोमर्यादा आहे 30 वर्षापर्यंत. यामध्ये जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना 5 वर्ष अधिक राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांना 35 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि जी पात्रता मागितली आहे BCom किंवा BMS किंवा BBA आणि MSc IT असणे आवश्यक आहे. MSc IT किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स या ठिकाणी चालेल. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. प्रथम वर्ष 19,000, द्वितीय वर्ष 20,000 आणि तृतीय वर्ष 21,000. आणि या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे 130 प्रश्न, 150 मार्क्स, वेळ असणार आहे 120 मिनिटाचा आणि प्रोफेशनल नॉलेज 50 प्रश्न, 110 मार्क्स, बाकी test of reasoning, quantitative aptitude आणि मराठी लँग्वेज असा प्रकार सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. चेक करून घ्यायचा PDFमध्ये सविस्तर सिलेबस. आणि मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 500 रुपये आणि मागासवर्गीयांना 250 रुपये. आणि तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी GST पण लागणार आहे. अर्ज भरायला सुरुवात जानेवारीमध्ये केव्हा पण होऊ शकते आणि एक्झाम तुमची फरवरी किंवा मार्चमध्ये होणार आहे. नंतरची पोस्ट आहे ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनी 281 जागा. नंतर ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनी सिव्हिल याच्या 40 जागा. वयोमर्यादा आहे 35 वर्षापर्यंत, दोन्ही पदा मिळून 35 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे ओपन कॅटेगरीला. यामध्ये मागासवर्गीय उमेदवार त्यांना 5 वर्ष अधिक राहणार आहे. तर ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनी डिस्ट्रीब्युशन याची पात्रता मागितली आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि सिव्हिलसाठी पात्रता मागितली आहे डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग. ठीक आहे, पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तर यांना पर मंथ 22,000 रुपये दिल्या जाणार आहे, तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे मित्रांनो डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनी, याच्या एकूण 51 जागा आहे आणि डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनी सिव्हिल याच्या एकूण 35 जागा आहे. तर याची वयोमर्यादा आहे 30 वर्षापर्यंत.
मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक म्हणजे त्यांना 35 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि ची पात्रता diploma in electrical engineering, diploma in civil engineering. ठीक आहे, पदानुसार पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, चेक करून घ्यायची. आणि या ठिकाणी तुम्हाला 18,000 मानधन दिल्या जाणार आहे डिप्लोमावाल्यांना.
तर मित्रांनो, यासाठी अर्ज भरायला सुरुवात व्हायची आहे जानेवारीमध्ये किंवा पण यासाठी अर्ज भरायला सुरुवात होऊ शकते आणि ची एक्झाम फरवरी किंवा मार्च महिन्यामध्ये घेतल्या जाणार आहे. विद्युत सहाय्यकची सर्वात जास्त जागा यामध्ये आहे 5347. त्याचा व्हिडिओ मी काल बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. या जाहिरातीबाबत काही आणखी अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.